नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना या अंतर्गत 300 रुपयांची सबसिडी शासनाने यापूर्वीच घोषित केलेली आहे. 300 रुपयांची हीच सबसिडी मिळवण्यासाठी आपल्याला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा फॉर्म कोणता आहे, कुठून डाउनलोड करायचा, कसा भरायचा व कुठे जमा करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत, जेणेकरून हा फॉर्म भरल्यानंतर सर्वांना 300 रुपयांची सबसिडी सहज मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे टाईप करायचं आहे mylpg.in असं टाईप करा आणि सर्च करा. mylpg.in हे टाईप करून सर्च केल्यानंतर आपल्यासमोर ही गॅसची वेबसाईट ओपन झालेली दिसेल. आता सर्वप्रथम बघा, अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला आलेला दिसेल. आता इथे तीन गॅस दाखवलेले आहेत, भारत गॅस आहे, HP gas आणि इंडेन असे तीन इथे फोटो दाखवलेले आहेत. आपला गॅस जो आहे सर्वप्रथम त्या गॅसच्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचा आहे. आता समजा आपला गॅस HP gas असेल तर मधला फोटो आहे HP गॅसचा, या मधल्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचा आहे. या फोटोवर क्लिक केल्यानंतर HP gas संदर्भातल्या ज्या काही सर्व्हिसेस सेवा आहेत त्या सर्व आपल्याला ओपन झालेल्या दिसतील. आता 300 रुपयांची सबसिडी मिळवण्यासाठी आपल्याला KYC form आपल्या एजन्सीच्या ऑफिसमध्ये देणं गरजेचं आहे. आता तोच फॉर्म आपल्याला कुठून डाउनलोड करायचा आहे तर सर्वप्रथम बघा, इथे डाव्या साईडला मी इथे झूम करत आहे व हायलाईटही करत आहे, check if you need KYC असा एक ऑप्शन दिसतोय पहिलाच, तर या पहिल्याच ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या पहिल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर do I need KYC असा एक सेक्शन येत आहे. इथे भरपूर सारी माहिती येत आहे आणि त्याच्याच खाली click here to download KYC form येत आहे. मी इथे हायलाईट करत आहे, तर क्लिक here या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक here या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर KYC form download करण्यासाठीचा ऑप्शन येईल. तिथे फक्त ओके यस करा आणि तो फॉर्म डाउनलोड झाल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने ओपन झालेला दिसेल. तर हाच फॉर्म जो आहे तो सर्वप्रथम 300 रुपयांची सबसिडी मिळवण्यासाठी आपल्याला भरून एजन्सीच्या ऑफिसमध्ये आपल्या गॅसच्या जमा करायचा आहे. तर सर्वप्रथम बघा, इथे पर्सनल डिटेलमध्ये आपलं फर्स्ट नाव, मिडल नाव, लास्ट नाव म्हणजे आपलं नाव, वडिलांचं नाव आणि आपलं आडनाव. त्यानंतर गॅस कन्झ्युमर नंबर, आपली डेट ऑफ बर्थ म्हणजे वाढदिवसाची तारीख, त्यानंतर क्लोज रिलेटिव्हमध्ये फादर मदरचं नाव आपल्याला इथे टाकायचं आहे.
त्यानंतर address for LPG connection, त्याच्यामध्ये आपला जो ॲड्रेस आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे. फ्लोअर नंबर असेल, घराचा नंबर असेल, district, phone number, email ID, ज्या काही सर्व गोष्टी असतील, पिनकोड, स्टेट, या सर्व इथे व्यवस्थित टाकायचे आहेत. त्यानंतर अदर रिलेव्हंट डिटेलमध्ये POI category code. आता POI म्हणजेच प्रूफ ऑफ आयडेंटिटी. आता प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून आपण काय देऊ शकतो, तर याची माहिती याच फॉर्मच्या दुसऱ्या पेजवर इथे दिलेली आहे. बघा, या टेबलमध्ये POI proof of identity दिलेली आहे. Aadhaar number, passport number, PAN card, voter ID card, ID card issued by central or state आणि ड्रायव्हिंग लायसन या प्रकारचे आपण डॉक्युमेंट प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून देऊ शकतो. आणि त्याच्यासमोर प्रत्येक कार्डचा कॅटेगरी कोडसुद्धा दिलेला आहे. आधार कोड आहे, पासपोर्ट आहे, त्याच्यासमोर कॅटेगरी कोडमध्ये त्याचा कॅटेगरी कोड दिलेला आहे. तर हाच कॅटेगरी कोड आपल्याला इथे फॉर्म भरताना लागणार आहे. बघा, POI category code, जो तुम्ही आता जर आधार कार्ड दिला तर आधार कार्डच्या समोर जो त्याचा कॅटेगरी कोड आहे तो सर्वप्रथम टाका आणि खाली कार्ड नंबरमध्ये आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्याच खाली रेशन कार्ड डिटेलमध्ये कोणत्या स्टेटमध्ये इश्यू झालेला आहे म्हणजे महाराष्ट्र आणि रेशन कार्ड नंबर त्याच्याच खाली आपल्याला टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर त्याच्याच खाली नेम अँड सिग्नेचर डेट दिसत आहे, आपलं नाव, आपली सही आणि त्यानंतर ज्या डेटला आपण फॉर्म भरला आहे तो डेट टाकायचा आहे आणि खाली सिग्नेचर. फक्त हा फॉर्म जो आहे हा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे ज्या पद्धतीने मी आता सांगितलं. आणि हा फॉर्म भरून झाल्यानंतर इथे आपला फोटो वरच्या साईडच्या उजव्या कोपऱ्यात फॉर्मच्या फोटो आपल्याला व्यवस्थित चिटकवायचा आहे, पेस्ट your photo हिअरच्या रकान्यामध्ये. आणि हा फॉर्म आपल्याला आपल्या गॅसच्या एजन्सीच्या ऑफिसमध्ये जाऊन जमा करायचा आहे. फॉर्म जमा करताना सुद्धा तुम्ही विचारू शकता, एखादी गोष्ट तुम्हाला समजत नसेल तिथे काय भरायचं आहे तिथे विचारपूस करून तुम्ही पूर्ण फॉर्म एकदा व्यवस्थित भरा, तिथून चेक करून घ्या आणि त्यानंतरच तिथे फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर त्यानंतर तुमची 300 रुपयांची सबसिडी ही चालू होईल. तर अशा पद्धतीने आपण KYC form कुठून डाउनलोड करायचा, कसा भरायचा, कुठे जमा करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेतली. या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.